मायभूमी प्रतिष्ठानतर्फे आयोजित कार्यक्रम जय श्रीराम ह्या उपक्रमात मी तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम. अर्थात ज्याच्या उजव्या बाजूस लक्ष्मण आहे, डाव्या बाजूस सीता आहे व समोर मारुती आहे, अशा प्रभू रामांना मी वंदन करते. विविध भारतीय भाषात जी रामायणे झाली आहे त्यातील तुलसीदासांचे रामचरितमानस हे अत्यंत लोकप्रिय आहे. शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांनी रामावतार हे रामायण लिहिले आहे. दक्षिणेकडील तमिळ भाषेतील कंब रामायण प्रसिद्ध आहे. कन्नड भाषेतील कौशिक रामायण तसेच तेलुगू भाषेतील भास्कर रामायणम व रंगनाथ रामायणम प्रसिद्ध आहेत. संत एक एकनाथांनी मराठी भाषेत भावार्थ रामायण रचले आहे. रामायणातील अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे शबरीची उष्टी बोरे खाणारे श्रीराम व लक्ष्मण यांची कथा. चला तर मग हीच शबरीची कथा ऐकूया Nirved Dashpute Malaysia ह्याच्याकडून. धन्यवाद.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. नमस्कार, मी Nirved सचिन दशपुते फ्रॉम मलेशिया. मायभूमी प्रतिष्ठानतर्फे आयोजित जय श्रीराम ह्या उपक्रमात मी तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज मी शबरीची बोरे ही कहाणी सांगणार आहे. मी तुमच्यासाठी खूप छान माहिती घेऊन आलेलो आहे. शबरीची बोरे ही कहाणी तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण कोण होती ती शबरी जिला भेटायला साक्षात परमेश्वर आले? चला तर मग जाणून घेऊया शबरी मातेची कहाणी. शबरी ही शबर राजाची कन्या होती. तिचा जन्म शरद पौर्णिमेला झाला होता. मलय पर्वतावरील एका भिल्ल परिवारात शबर राजाच्या घरी तिचा जन्म झाला. जेव्हा शबरी आठ वर्षाची होती तेव्हा तिच्याच कुळातील एका मुलाशी तिचे लग्न ठरले. लग्नाची तयारी सुरू झाली. परंपरेनुसार लग्नाच्या मेजवानीसाठी बकरीचे पिल्ले कुंपणात ठेवण्यात आले. शबरीला माहिती नव्हते की ते कशासाठी होते, म्हणून ती त्यांच्यासोबत खेळायला लागली. ती त्यांच्यामध्ये इतकी रमली की तिला जेवणाची भान नाही. ती तिला त्यांचा लाड लागला होता. तेव्हा शबरीची आई येऊन म्हणाली, काय ग शबरी, का दिवसभर या सोबत खेळत राहते, तुला तर जेवणाचाही भान नाहीये. आणि तिची आई परत म्हणाली, जाऊ दे शबरी, आता खेळूनच घे, तसे हे उद्या तुझ्या लग्नात मरणार आहे. शबरी म्हणाली, मरणार आहेत म्हणजे? तेव्हा तिची आई म्हणाली, अगं हे पिल्ले तुझ्या लग्नाच्या मेजवानीसाठी आणले. शबरी हे ऐकून म्हणाली, देवाच्या नावावर हे राक्षसी वृत्ती आहे, बघ ते किती निरागस आहेत. शबरीला एकच उपाय दिसत होता, लग्न न करायचे. म्हणूनच ती रात्रीतनं सगळ्या पिल्लांना मुक्त करून स्वतःही पळून गेली. मलय पर्वतावरून खूप दूर दूर चालून ती गोदावरीला आली. तिथं तिला मातंग ऋषींचे आश्रम दिसले. तिला वाटलं आपण इथे राहावे, पण आपल्या हीन कुळामुळे आपल्याला तिथं प्रवेश नाही मिळणार हे समजून ती तिकडंच एका झाडाच्या खाली आश्रमाला बघायची व तिची चोरून सेवा करायची. जेव्हा मातंग ऋषींना हे कळलं तेव्हा ते त्यांच्या शिष्यांना म्हणाले, शिष्यांनो तुम्ही लक्ष ठेवा की कोण आपली चोरून सेवा करताय. तेव्हा शबरी पकडली गेली व तिला आश्रमात आणण्यात आले. तेव्हा मातंग ऋषींनी तिच्या डोक्यावरून हात फिरवून तिला जवळ घेतले आणि म्हणाले की आता तू इकडंच राहा व सेवा करत राहा. तेव्हा शबरी म्हणाली, मला सेवा सोडून काही नको. जेव्हा शबरी बारा वर्षाची होती तेव्हा मातंग ऋषींना पडलेल्या साक्षात्कारामुळे ते हिमालय पर्वतावर गेले व आश्रमाची जबाबदारी शबरीवर सोडून गेले व म्हणाले, जेव्हा नारायण राम अवतार घेतील तेव्हा ते, ते इकडे येतील, म्हणून तू इकडंच थांब. आणि ते हिमालय पर्वतावर निघाले. गुरुवाक्यावर विश्वास ठेवून शबरी माता रोज आश्रमाची सेवा करायला लागली. दिवसानुदिवस गेले, वर्षानुवर्ष गेले, पण तिची एकच इच्छा होती, माझे प्रभू येतील, माझे प्रभू येतील. ती रोज अंगण साफ करायची व तिथले काटे व खडे उचलायची, ताकी प्रभूंना पायांना ते टोचायला नको. ते रो ती रोज चांगले चांगले फळं आणि फुलं त्यांच्यासाठी निवडायची. शबरी आता खूप म्हातारी झाली होती. तिच्या अंगावर सुरगुत्या पडायला लागला होता. तिचे डोळे बारीक झाले होते. तिला कमी ऐकू यायला लागलं होतं व तिचं शरीर थरथर करायचे. पण तरी तिचा एकच नियम होता, माझे प्रभू येतील, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, पण येतील म्हणजे येतील. दिवस गेले, दिवस गेले, महिने गेले, पण तरी प्रभू काही आले नाही. आणि मग तो भाग्याचा दिवस आला. शबरी मातेला आश्रमाकडे येताना दोन आकृत्या दिसल्या व त्याच्या डोळ्यात त्यांना तिला दयाचा सागर दिसला. तिला कळलं की हेच आपले प्रभू आहेत. तिने रामांच्या पायांवर लोटांगण घातले व तिच्या नयनाश्रूंनी त्यांचे पाय धुतले. ती स्वतःला खूप धन्य समजत होती की तिला भेटायला साक्षात प्रभू आले. ती म्हण म्हणाली, प्रभू, तुम्ही तुम्हाला कुटियापर्यंत यायला खूप कष्ट झाले असतील ना? तिच्या तोंडातनं नीट शब्दही नव्हते निघत. तेव्हा तिने त्यांना त्यांची पूजा केली. जेव्हा पूजा झाली तेव्हा तिने प्रभूंना फळं, कंदमुळे व मधुर अशी बोरे दिली. तिने सर्व बोरे चाखली. जी गोड बोरे होते ती प्रभूंसाठी आणि जी आंबट बोरे ती जमिनीसाठी. ते तर तेव्हा लक्ष्मण तिच्याकडे बघून म्हणाले की दादा, ही तर तुला उष्टे फळ देते. तेव्हा ते म्हणाले, हे उष्टे नाही, अभिमंत्रित आहे. राम तिच्या भक्तीवर प्रसन्न झाले. तेव्हा शबरी माता म्हणाली की माझ्या जीवनाचा उद्देश फक्त तुम्हाला न्यायचं होतं, आता ते संपूर्ण झाले. आता माझ्या जीवनात काहीच अजून इच्छा नाहीये. अशी असावी राम भक्ती. धन्य धन्य ती शबरी माता व तिची भक्ती. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.